Audio Jungle. Audio Jungle. फौजदार police Thane गुन्हा नंबर व कलम दोनशे एकावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा चार तीनशे सोळा दोन प्रमाणे गुन्हा घडता तारीख वेळ व ठिकाण जानेवारी दोन हजार चोवीस ते एकोणीस चार दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादीच्या घरी सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक एकोणीस चार दोन हजार पंचवीस रोजी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटाला. फिर्यादीचे नाव रोहित सतीश खारवे, वयवर्ष बत्तीस, राहता गुरुकृपा अपार्टमेंट, उत्तर कसबा, शिवाजी चौक, सोलापूर. आरोपीचे नाव यासीन दाऊद बागवान, राहता श्रमजीवी नगर, सोलापूर. गेलेला माल एक कोटी दहा लाख रुपये. यात हकीकत अशी की जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक एकोणीस चार दोन हजार पंचवीसच्या दरम्यान फिर्यादीच्या ओळखीचा यातील आरोपी मजकूर याने शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक केल्यास प्रति महिना आठ टक्के पर परतावा देतो असे आमिष दाखवून फिर्यादीचा विश्वास संपादन करून फिर्यादीकडून वरील रक्कम घेऊन त्या बदल्यात डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत परतावा म्हणून सहा लाख रुपये दिले. त्यानंतर आजपर्यंत आरोपी मजकूर याने दिलेल्या पैशाचा ठरलेल्याप्रमाणे परतावा किंवा रक्कम परत न करता फसवणूक केली आहे म्हणून तपास जाधव हे करीत आहेत.